ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या परप्रांतीय व्यक्तीला नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. आता या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात विनयभंग आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. आरोपी आणि पीडित मुलगी हे शेजारी राहणारे असून त्याचा गैरफायदा घेऊन सदतीस वर्षीय इसमाने तिचा विनयभंग केला. दरम्यान जमावाकडून आरोपीला बेदम मारहाण करण्यात आली. पोलिसांनी मारहाणीची तक्रार दाखल करत आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलंय.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो आणि बी एन एस शहाण्णवप्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने हात लावला म्हणून तिथल्या लोकांनी पण आरोपीला मारलेला आहे. त्या प्रकरणावर सदर ठिकाणी गुन्हा दाखल आहे शिवाजीनगरला आणि आरोपी अटक केलेला आहे आणि आरोपीला मारल्याबद्दल देखील पुढील कारवाई चालू आहे. आरोपी बाहेरगावचा राहणार आहे, तो उत्तर प्रदेशचा, आणि तक्रारदार पण शेजारी शेजारीच राहिला. ते पार्श्वभूमीचा शोध चालू आहे, अद्याप काही आढळून आलेला नाही.
आता या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.